अकोले तालुक्यात सध्या महाविकास आघाडीत राजकीय संगीत खुर्चीचा खेळ चालू असून तुतारी नावाची उमेदवारीची खुर्ची सध्या मिळवण्यासाठी ही संगीत खुर्ची चालू आहे. कोण कोणाच्या पुढे, कोण खुर्चीवर बसणार, कोणाला शरद पवार कोणाला स्वीकारणार, जागा एक उमेदवार अनेक अशी स्थिती सध्या अकोले तालुक्याच्या राजकारणात आहे. माजी मंत्री मधुकरराव पिचड, माजी आमदार वैभवराव पिचड, मधुकरराव तळपाडे, सतीशदादा भांगरे, अमित भांगरे व मारुती मेंगाळ महाविकास आघाडीतून इच्छुक आहेत. हे सर्व उमेदवार आमदार किरण लहामटे यांच्या विरोधात विधानसभेच्या रणांगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. आमदार किरण लहामटे यांच्या विरोधात उमेदवारी करण्यासाठी महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाची तुतारी कोणाला मिळणार हे अजून तरी स्पष्ट झालं नाही. त्यातच नामदार बाळासाहेब थोरात यांनी अकोले विधानसभा काँग्रेस पक्षाला मिळावी म्हणून दावा सांगितला आहे.
काँग्रेसनं मागितलं आहे अकोले, संगमनेर तर आहेच आहे, शिर्डी मागितलेलं आहे, त्याच व्यतिरिक्त आमचं श्रीरामपूर आहे, श्रीगोंदा आहे, आमच्याकडं नगर आहे, या सगळ्या गोष्टी आम्ही मागतो आहोत.
यामुळे काँग्रेस पक्षाचे भावी उमेदवार समजले जाणारे सतीश भांगरे यांना दिलासा मिळतोय. महाविकास आघाडीत सगळेच उमेदवार आपल्या हिरवा कंदील असल्याचं सध्या खाजगीत सांगत आहे. तर शरद पवार गटात गेल्या 5 वर्षांपासून काम करणाऱ्या स्वर्गीय लोकनेते अशोकराव भांगरे या कुटुंबियाची भूमिका काय असणार आहे हा संशोधनाचा विषय आहे. गेल्या 5 वर्षापूर्वी अकोले विधानसभेच्या दरम्यान भांगरे कुटुंबाबरोबर सतीशदादा भांगरे, मारुती मेंगाळ, मधुकरराव तळपाडे हे उमेदवारी न करता थांबले होते. मात्र आमदार किरण लहामटे यांनी यांच्या महाविकास आघाडीच्या कार्यकालात फक्त भांगरे कुटुंबाचं पुनर्वसन केलं होतं. जिल्हा बँकेत अमित भांगरे व स्वर्गीय लोकनेते अशोकराव भांगरे यांना व्हाईस चेअरमन पद देण्यात आलं. मात्र मधुकरराव तळपाडे, मारुती मेंगाळ, सतीशदादा भांगरे यांचे राजकीय पुनर्वसन कुठंच झालंच नाही. त्यामुळे पुन्हा एकदा 2019 सारखी थांबण्याची भावी उमेदवाराची मनस्थिती नसल्याचं चित्र दिसत आहे. मागील 2019च्या कालावधीत दिलेला शब्द पाळला न गेल्यानं आता 2024च्या विधानसभेसाठी खरंच मधुकरराव तळपाडे, सतीशदादा भांगरे, मारुती मेंगाळ हे उमेदवार विधानसभेची उमेदवारी मिळाली नाही तर वरिष्ठ नेत्यांचे ऐकणार आणि थांबणार का, असा प्रश्न आता अकोले तालुक्यातील भावी उमेदवारांच्या समोर पडला आहे. मात्र या सर्व शक्यतांमुळे अकोले विधानसभेत तिसरी आघाडी जन्माला येऊ शकते असा अंदाज राजकीय विश्लेषकांकडून वर्तवण्यात येतोय. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.